बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. गणेशोत्सवाच्या निमित्ताने यावर्षी येवल्यातील कासार युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने दीव दमण येथील प्रसिद्ध गंगेश्वर महादेवाच्या मंदिराचा भव्य देखावा साकारण्यात आला आहे. गंगेश्वर महादेव मंदिर हे समुद्रकिनारी वसलेले पौराणिक मंदिर असून मंद प्रकाशात उजळलेले शिवलिंग, समुद्राच्या लाटांचा देखावा आणि शंखध्वनींच्या पार्श्वभूमीवर साकारलेली ही प्रतिकृती पाहताच भाविकांना खऱ्या दीव दमणातील गंगेश्वर महादेवाची आठवण होते. गणेश भक्तांची मोठी गर्दी होत आहे.
सर्वांना जय भोले. मी सौरभ बाळासाहेब कासार, कासार युवा प्रतिष्ठानचा एक कार्यकर्ता म्हणून सांगतो की सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही गंगेश्वर महादेव दीव दमण येथील पाच पांडवांनी स्थापित केलेल्या शिवलिंगांचा देखावा सादर करीत आहोत. तरी समुद्र किनाऱ्यावर असलेल्या या देखाव्याप्रमाणे आम्ही सत्यतेत साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी या ठिकाणी समुद्राचे पाणी व लाटा या प्रमाणे सर्व सादर करीत आहोत. तरी सर्व गणेश भक्तांनी या दर्शनाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
मी गायत्री अनिल भगुंडे. कासार युवा प्रतिष्ठान पाच पांडवांनी दीव दमन येथे स्थापित केलेल्या पाच शिवलिंगांचे दर्शन, नागेश्वर महादेव मंदिर भव्य देखावा खूप सुंदर होता आणि असं वाटलं की डायरेक्टली आपण तिथंच आलेलो आहे.
माझं नाव शुभांगी ज्ञानेश्वर नांगरे, राहणार येवला. मी येवला येथे कासार युवा प्रतिष्ठानमध्ये पाच पांडवांनी दीव दमन येथे स्थापित केलेल्या पाच शिवलिंगाचे दर्शन करण्यासाठी आले आहे. गंगेश्वर महादेव भव्य देखावा दाखवलेला आहे इथल्या लोकांनी. इतका सुंदर देखावा आहे, असं वाटतं आम्ही दीव दमन येथेच आलेलो आहे आणि ओरिजिनल देखावा दिसतोय. इथं आल्यानंतर असं वाटतं का म्हणजे नाही का, खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतंय.
श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253.